धरून घेत आहे, पण तुमच्या विरोधातले उमेदवार असं म्हणतात की ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे असं म्हणतात. बारामतीमध्येच त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. कुठेतरी पवार घराण्याचं महत्व यामध्ये कमी केलं जात आहे, पवार साहेबांचं महत्व कमी केलं जात आहे बारामतीतून असं.
नाही नाही, त्यांना तर पवार साहेबांना संपवायचं आहे. चंद्रकांत दादाच आले होते ना बारामतीला. हे सगळं जे षडयंत्र आहे हे आदरणीय पवार साहेबांना संपवायचं आहे, हे चंद्रकांत दादाच बारामतीला येऊन म्हणले होते. त्याच्यामुळे जी जी कृती चालली आहे ती शरद पवारांना त्रास द्यायचा, शरद पवारांना संपवायचं, हा एकच कार्यक्रम घेऊन ते कामाला लागले.
निवडणूक आयोगाने अजित पवारांना क्लीन चिट दिलेली आहे आणि काही दिवसांपूर्वीच आपण बघितलं की सुनेत्रा पवारांना देखील क्लीन चिट मिळालेली आहे. हे सगळं निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर होतं.
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
काही दादा उपमुख्यमंत्री आहेत, कॉर्नर सभा आणि सोसायटी मिटिंग घेत आहेत, कसं बघता याच्याकडे तुम्ही? उपमुख्यमंत्र्यांनी कॉर्नर सभा.
नाही, ही चांगली गोष्ट आहे. एकतर मी त्याचं मनापासून स्वागत करते आणि ह्याच्यात त्यांनाही दिसून येईल की सगळे जे विषय रेज होत आहेत ते कॉर्पोरेशनचे होत आहेत. याचा अर्थ या संपूर्ण खडकवासला भागात भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आणि त्या सत्तेमध्ये कॉर्पोरेशनमध्ये वन पार्टी म्हणजे एक हाती सत्ता भारतीय जनता पक्षाची आहे. आणि 7 वर्ष, 5 वर्ष निवडून ते आलेले आणि 2 वर्ष ते आता इलेक्शन नाही घेतलेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचं अपयश कॉर्पोरेशन लेवलच्या सगळ्या प्रश्नांचं त्यांना आता दिसून येईल.
पण दादा हे सगळं खापर आहे ते तुमच्यावरती फोडतायत.
माझा काय
विरोधी पक्षाचे खासदार या ठिकाणी होते म्हणून हे सगळे प्रश्न सुटले नाही.
आता मला सांगा, नाही नाही मान्य आहे मला, STP हे मी करायचंय का कॉर्पोरेशनचं काम आहे?
दादा मतदारांना हे सांगतात,
तसं असेल तर आम्हाला द्या, आम्ही सगळा प्रश्न सोडून टाकू, काय प्रॉब्लेम नाही. कॉर्पोरेशनची पण जबाबदारी माझ्यावर द्या, विधानसभेची पण द्या आणि लोकसभेचे पण द्या. हे प्रश्न तुम्हाला 5 वर्षात या सगळ्या सत्ता आम्हाला द्या, आम्ही सगळे प्रश्न सोडून दाखवू.
मतदारांची दिशाभूल केली जाते मग असं सांगणं.
नाही नाही, बाय the way मतदार खूप हुशार आहे. मतदार या राज्यातला फार हुशार आहे, त्याला माहिती आहे कुठलं काम केंद्राचं आहे कुठलं राज्याचं आहे. आता STP plant, कचरा, ही यंत्रणा कुणाकडे असते तर कॉर्पोरेशनकडे असते. आणि पुण्या शहरामध्ये ट्रॅफिक, कचरा आणि पाण्याचा प्रश्न गेल्या 5-7 वर्षात वाढलाय. कुणाची सत्ता आहे? भारतीय जनता पक्षाची.
पण दादा सातत्याने तुमच्याच नावाने हे करतात.
बघा, माझ्या विरोधात दुसरं बोलायला काहीच नाही ना, त्याच्यामुळे आता येईल सही काय का असे ना, माझ्याच आजूबाजू इलेक्शन चाललंय ना, याचा मला आनंद आहे.
भाजपचे काही नाही. दुसरीकडे काल धनंजय मुंडे बोलताना असं म्हणलं की भाजपापासून शिवसेना पवार साहेबांनीच फोडली, त्यांना बाजूला केलं, याचे पुरावे माझ्याकडे आहेत, वेळ आल्यावर मी ते दाखवतो.
हो पण पवार साहेब, अहो पण पवार साहेब स्वतःच म्हणतायत ना, पुरावा कशाला पाहिजे? पवार साहेब स्वतःच म्हणतात, देवेंद्रजी स्वतःच म्हणतात की 2 पक्ष फोडून मी आलो, sharad pawar स्वतःच म्हणतात, त्याच्यात पुरावा कशाला पाहिजे? जो माणूस म्हणतोय, sharad pawar स्वतःच म्हणतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, शरद पवारांचं नाव घेतलं की हेडलाईन होते. तो जर आनंद त्यांना मिळत असेल का आपण तो घ्यायचा त्यांच्याकडून?
तुमच्याच मतदारसंघात आता राज ठाकरे सभा घेण्याचं सुद्धा नियोजन सुरू आहे. काय फरक पडेल असं वाटतं?
अतिथी देवो भव, सगळ्यांचं स्वागत होईल आपल्या मतदारसंघात आणि प्रत्येकाचं स्वागत तुतारी वाजवणारा माणूसच करेल.
एक नंबर.
आज मतदान होते दुसऱ्या टप्प्याचं, 8 जागांवरती राज्यामध्ये मतदान होते, कसं बघताय तुम्ही, काय चित्र?
पारदर्शकपणे आणि लोकशाही पद्धतीने शांततेच्या मार्गाने व्हावं.
ताई, मोदींची सभा एनडीएच्या मैदानावर लावणार होते, नंतर म्हटले SP college, नंतर म्हणले नदी पात्र आणि आता रेसकोर्सचं नाव घेतात. या घडामोडी कशामुळे घडल्या असतात, काय वाटतं?
तर मला कसं माहिती असेल दुसरे के घर में क्यों झाकू मैं?
दादांचं असं होतं एनडीएच्या मैदानावर घ्यायचं.
मला बारामती लोकसभा मतदारसंघात आज पाण्याचा प्रश्न आज सगळ्यात गंभीर प्रश्न आहे आणि मी त्या कामात व्यस्त आहे.
नाही, पण जर पवार साहेबांची 29ला वारजात सभा म्हटलं आणि त्या दिवशी 29ला एनडीएच्या मैदानावर सभा लावायची, कसं बघताय?
मला खरंच यातलं माहिती नाही. दुसरे के घर में क्यों झाकू मैं?
दादा म्हणतात की माझ्या बायकोला निवडून द्या, दिवस रात्र तिने मला कधीही सांगितलं तर मी लगेच दुसऱ्या दिवशी तुमची कामं सोडेल, पण आताचे जे काही विरोधी पक्षाचे खासदार आहेत त्यांना ते सगळं जमलं नाही, म्हणून माझ्या बायकोला निवडून द्या. याच ठिकाणी त्यांनी ते आव्हान मतदारांना केलं.
ठीक आहे, कदाचित बहिणीचं प्रेम कमी पडलं असेल.